KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
किनवट नगर पालिका का चुनाव जैसे ही डिक्लेयर हुआ, वैसे ही बहुत सारे लोग और बहुत सारे पार्टी के उम्मीदवार अपने अपने उम्मीदवारी को लेकर कमर कस लिए और भाजपा की तरफ से आपने आनंद मच्छेवार का नाम, पुष्पा आनंद मच्छेवार का नाम डिक्लेयर किया है, जो कि पिछले टाइम पे OBC candidate थे और इस टाइम पे ओपन महिला कैंडिडेट थी. बहुत सारे लोग अपने पोस्टर के ज़रिए, बैनर के ज़रिए भाजपा की उम्मीदवारी को लेकर वायरल कर रहे थे, लेकिन अचानक आपने पुष्पा आनंद मच्छेवार, ये OBC महिला रहने के बाद भी ओपन महिला को दिया गया. ऐसा बहुत सारे जितने भी भाजपा के कार्यकर्ता उम्मीदवार है, उन्होंने नाराज़गी जताई है और इस नाराज़गी के बारे में आपने अभी तक खुलासा नहीं किया. आपसे ये कहना चाहते हैं कि क्या बात है कि जो ओपन रहने के बाद OBC महिला को दिया गया, इसके बारे में क्या कहना चाहते हैं?
2025च्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुकासाठी नगरपालिका अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिलेसाठी ही जागा सुटल्या असल्याकारणाने अनेक सर्वसाधारण महिला आणि इतर आरक्षणधारक महिला यांनीसुद्धा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी त्या ठिकाणी पक्षाकडे मागणी केलेली होती. परंतु आपल्यामार्फत मी तमाम किनवटवासियांना आणि ज्यांना तिकीट मिळालेलं नाही त्या सर्वच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला किंवा इच्छुक उमेदवारांना सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीची निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये इच्छुकांच्या संबंधाने तिकीट देण्याच्या प्रक्रियेसाठी जे काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या माध्यमातून रीतसर उमेदवारी अर्ज मागून पक्षाच्या स्तरावर जिल्ह्याचे प्रभारी, उत्तर जिल्ह्याचे असणारे प्रभारी, संघटन मंत्री आणि स्थानिक आमदार आणि मंडळाचे अध्यक्ष आणि जे पक्षाचे काही जे निरीक्षक यांच्यामार्फत त्यांच्या सगळ्यांच्या मुलाखती त्या ठिकाणी घेतल्या गेल्या.
आणि हे सगळ्या मुलाखती घेतल्याच्या नंतर ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याच्या अगोदर साधारणतः एक महिन्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीची एक रचना आहे. एक महिना अगोदर सर्वच प्रभागनिहाय वेगवेगळ्या एजन्सीच्या मार्फत पक्षाच्या स्तरावर त्याचा सर्वे केला जाते. संभाव्य उमेदवारांची यादी सर्वे करणाऱ्या लोकांकडे पक्षाच्या मार्फत त्या ठिकाणी दिल्या जाते. सर्वे केलेले आणि त्यांनी दिलेली माहिती ही गोपनीय त्या ठिकाणी ठेवल्या जाते. याच्या आधारावर ज्यांनी ज्यांनी इच्छुक उमेदवारी त्या ठिकाणी मागितली त्यांची शहानिशा केल्यानंतर जी कोर कमिटी आहे जिल्ह्याच्या स्तरावर त्याच्यामार्फत ह्या सगळ्या असणाऱ्या एजन्सीच्या मार्फत केले गेलेले सर्वे, निवडून येण्याची असणारी त्याची परिस्थिती, या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन तशा पद्धतीचं तीन नावं पक्षश्रेष्ठीकडे त्या ठिकाणी पाठवले जातात. अशा पद्धतीची एकंदरीत पक्षाची असणारी निवडणूक प्रक्रियेमधली उमेदवारी देण्याची असणारी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया आमच्या सगळ्याच उमेदवारीने त्या ठिकाणी पूर्ण केली. आपला जो दुसरा प्रश्न आहे की सर्वसाधारण महिलेसाठी उमेदवारी असताना आपण OBC महिलेसाठी उमेदवारी का दिली? लोकशाहीमध्ये आरक्षण धारक माणसाने सर्वसाधारण असलेल्या जागेवर त्या ठिकाणी उमेदवारी मागू नये असं कुठंही लिहिलेलं नाही. त्यांना वाटलं की सर्वसाधारण मतदारसंघामध्ये सुद्धा आरक्षणधारक माणूससुद्धा किंवा स्त्री असेल की पुरुष असेल ती सुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी मागू शकते. तशा पद्धतीने आनंद मच्छेवार यांची पत्नी पुष्पाताई मच्छेवार यांनी सुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी मागितलेली आहे. आणि एकंदर ही सगळी परिस्थिती लक्षात घेता पक्षाकडे जे तीन नावं प्रपोज केले त्याच्यामध्ये मी नावाचा उल्लेख या ठिकाणी करणार. तीन नावे आम्ही पक्षाला कळवले, त्याच्यामध्ये पक्षाने विचार करून पुष्पा आनंद मच्छेवार या महिलेचं उमेदवारी त्या ठिकाणी पक्षाने घोषित केलेली आहे. आणि स्थानिक आमदार म्हणून माझ्याशी सल्लामसलत करून हे फक्त कार्यकर्ता आणि इथला लोकप्रतिनिधी म्हणून NOC तिकडं घ्यायचा असतो. पक्षाच्या प्रोटोकॉलप्रमाणे पक्षाला वाटलं की उमेदवार इलेक्टेड मेरिटचा आहे, त्याच्यात रिझर्वेशनचं कुठलाही बंधन त्या ठिकाणी नसतो. तशा पद्धतीने पुष्पा आनंद मच्छेवार यांना उमेदवारी देण्यात दिलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. दुसरा त्याला जोडून आपला असा प्रश्न आहे की सर्वसाधारण महिलेसाठी असताना मग OBCसाठीच का? याच्या अगोदर जेव्हा OBCसाठीची असणारी ही निवडणूक या किनवट नगरपालिकेमध्ये झाली त्यावेळेस आनंद मच्छेवार हे OBCचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवले. त्यावेळेस ज्यांच्या मनामध्ये जे संशय आहे ते सुद्धा या OBCच्या असणाऱ्या जागेवर चुकीच्या पद्धतीने OBCची उमेदवारी त्यांनी दाखल केलेली होती, ही किनवटकरांना सगळ्याच लोकांना ज्ञात आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा प्रतिस्पर्श करणं ही खऱ्या अर्थाने एखाद्या सक्षम उमेदवारावर कारण नसताना त्याच्यावर आपण एक आरोप लावल्यासारखं किंवा त्याच्या उमेदवारीला विरोध करणं अशा पद्धतीची त्या ठिकाणची परिस्थिती आहे. वस्तुस्थिती तशी नाही. पक्षाने निवडून येणारा सक्षम अशाच पद्धतीची असणाऱ्या उमेदवाराची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि मला वाटते त्याच्यामध्ये सर्वसाधारण की OBC असा कुठल्या प्रकारचा भेद न करता पक्षाने ठरवलेले जो काही उमेदवार असेल त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जेवढे काही इच्छुक उमेदवार असतील, पक्षाचे त्याच्यामध्ये आजी माजी सगळेच मान्यवर पदाधिकारी आहेत, त्यांच्या असणाऱ्या सुविज पत्नी आहेत, या सगळ्या लोकांनी आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न केला पाहिजे, अशा पद्धतीची पक्षाची आणि माझी स्वतःची भूमिका आहे.
और भी बहुत सारे चेहरों को आपने नए चेहरों को संधि दी है और जो आपके इच्छुक उम्मीदवार नगर सेवक में उनको कुछ संधि नहीं दी, ऐसा भी कहना है।
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षाचं असणारं सरकार या ठिकाणी आहे आणि तिन्ही पक्षाच्या सरकार असणाऱ्या पक्षाच्या नेतृत्वाने निर्णय असा घेतला, ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा आमदार असेल किंवा त्यांची तिथली नगरपालिका सुरुवातीच्या काळामध्ये त्या पक्षाची असेल, त्या स्थानिक स्तरावर अन्य मित्र पक्षाच्या लोकांनी सन्मानपूर्वक युतीचा जर प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवला असेल त्याचासुद्धा विचार करून शक्यतो सामंजस्याने युती करून त्या ठिकाणी निवडणूक लढवावी अशा पद्धतीचा निर्देश तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाने निर्देश त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मग सुरुवातीच्या काळामध्ये एकूण 10 प्रभागामध्ये 21 इच्छुक उमेदवारासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणूनच त्या ठिकाणी आरक्षणानुसार त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी मागितलेली होती. प्रत्येक प्रभागामध्ये आरक्षणाच्या अंतर्गत जवळपास काही ठिकाणी 4, काही ठिकाणी 5, काही ठिकाणी 6, काही ठिकाणी 10 अशा इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी उमेदवारी नगरसेवकासाठी मागितलेली होती. आणि मग हे सगळ्यांच्या मुलाखती झाल्यानंतर मित्रपक्षांनी प्रस्ताव ठेवला की आपल्याला युती करायचा आहे. युतीचा 20-20चा कोटा सिटिंग आमदार असल्या कारणाने या ठिकाणी आमचा 60% आणि 60 आणि 40चा रेशो 20-20च्या प्रमाणामध्ये. खरं तर शिवसेनेने फार कमी युतीमध्ये आम्हाला जागा मागितली, राष्ट्रवादीने बरोबर रेशो तिने पूर्ण केला आणि एकत्रित आमची युती झाल्यामुळं ज्या ज्या प्रभागामध्ये राष्ट्रवादीने दावा केला, ज्या प्रभागामध्ये शिवसेनेने दावा केला, सारासार चर्चा करून तशा पद्धतीच्या प्रभागामध्ये त्यांचे त्यांचे त्यांनी दिलेले उमेदवार आणि तिथून आमचे असणारे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार हे सामंजस्य करून नेतृत्वाच्याच समोर प्रस्ताव ठेवून एक चर्चा करून त्या ठिकाणी युती आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळं आमच्या काही इच्छुक उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभं राहता आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु ज्यांना आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी नाकारले त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नाराजी किंवा दुःख त्या आमच्या उमेदवारामध्ये नाही. ती सगळंच्या सगळं महायुती म्हणून या ठिकाणी आपल्या उमेदवाराला कसं निवडून आणता येईल अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रचार या ठिकाणी सातत्याने करत आहेत. हे तुमच्या माहितीसाठी मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
मुस्लिम समाज को आपने इसमें स्थान दिए हैं और मुस्लिम समाज को भी एक दो टिकट दिए हैं, इसके बारे में क्या कहना चाहते हैं?
सुरुवातीपासून पक्षाच्या विचारधारेशी संबंधित असणारे मुस्लिम समाजामध्ये असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेली अनेक वर्षे या ठिकाणी काम करतात. आजच करतात असला भाग नाही. जेव्हापासून भारतीय जनता पार्टीने ह्या किनवट नगरपालिकेमध्ये निवडणुका लढवलेल्या आहेत त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये किमान 1, 2, 3 अशा पद्धतीचे आमचे मुस्लिम बांधव, आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी निवडणूक लढवत होते. त्याच आधारावर याही वेळेस ज्या लोकांनी मागणी केली आणि इलेक्टेड मेरिटचा जो काय आमचा उमेदवार असेल त्या लोकांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. याच्यामध्ये आमच्याकडे कुठल्या जाती धर्माचा उमेदवार आहे आम्ही त्याचा निकष नाही. आमच्या पक्षाचा तो कार्यकर्ता आहे, पक्षासाठी अनेक वर्ष तो काम करतो आहे आणि पक्षाच्या विचारधारेला तो बांधील असलेला कार्यकर्ता आहे आणि त्या प्रभागामधून किंवा त्या वार्डामधून निवडून येण्याची त्याची क्षमता आहे, अशा माणसाला आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याचा जातीचा असं काय कुठला आमचा निकष नाही, परंतु एखाद्या वेळेस कुठं आरक्षण असेल, आरक्षणामध्ये त्या कॅडरमध्ये जो मोडत असेल तर कदाचित त्या आरक्षणामध्ये आम्ही त्याचा समावेश करून निश्चितच एक सक्षम अशा पद्धतीचा आम्ही उमेदवार दिला आहे. आणि मला आनंद आहे की भारतीय जनता पार्टीसारख्या ज्या विचारधारेला लोकांचा वेगळ्या पद्धतीनं त्याच्याकडे पाहण्याचा अँगल आहे त्यालाही नाकारून आज हिंदुत्ववादी आणि राष्ट्रीय विचाराच्या आधारावर मुस्लिम समाजाची बांधवसुद्धा आमच्या पक्षाच्या मार्फत उमेदवारी घेऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवतात, नगरसेवक होऊ इच्छितात, ही सगळ्यात मोठी जम्याची आमची बाजू आहे.
क्या इसमें जो जिनको उम्मीदवारी नहीं दी है वो कार्यकर्ता नाराज है या आपके साथ में भाजपा के साथ में कांधे से कांधा लगाकर काम करेंगे?
मला वाटते निवडणुकीमध्ये ज्यांनी उमेदवारी मागितलेली होती एखाद्याला उमेदवारी नाही मिळाली, थोड्या वेळासाठी त्याच्यामध्ये नाराजी असणं साहजिकच आहे. परंतु गेली अनेक वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणारे हे कार्यकर्ते आहेत, त्यांची नाराजी दूर करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आम्हाला विश्वास आहे ते नाराजी वगैरे बाजूला ठेवून आपल्या पक्षासाठी समर्पित भावनेने काम करणारी ही सगळीच आमची सहकारी असल्याकारणाने आपल्या दिलेल्या उमेदवाराचं आणि पक्षाने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून निश्चितच त्याला निवडून आणण्यासाठी ही लोकमंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये कोणीच नाराजीत आहेत असं आज तर माझ्या निदर्शनात त्या ठिकाणी आलेलं नाही.
रिपाईचा एक आठवले गट आपल्या युतीसोबत आहे आणि त्यांना या ठिकाणी आता या निवडणुकीमध्ये स्थान मिळालेलं नाही, एकही सीट त्यांना मिळाली नाही.
हो. नाही, याच्यामध्ये खुलासा आपण निश्चित मी करू इच्छितो. आठवले गट जरी आमच्या युतीमध्ये जरी असला तर आठवले गटाच्या उमेदवाराने आमच्याकडे उमेदवारी मागितलीच नव्हती. आयत्यावेळी उमेदवारी त्यांनी दाखल केलेली आहे, त्याचा आम्ही स्वागतच करतो. परंतु त्यांनीही उमेदवारी आमच्या पक्षाच्या अलायन्समध्ये जर मागितली असती निश्चितच त्याचा विचार करून आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी दिली असती. त्याच्यामध्ये म्हणजे तो आमचा घटक पक्ष नाही असं आमचं म्हणणं नाही, तो आमचाच आहे. परंतु रीतसर पक्षाकडे तशा पद्धतीचा प्रस्ताव देणं अपेक्षा असते ना. शेवटी पक्षाकडे मी म्हणजे एकटा मी निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. जी आमची जी कोर कमिटी आहे पक्षाची आणि ते कोर कमिटीने घेतलेला निर्णय हे सगळ्यांना बंधनकारक असतो.
किन किन लोगों की सभा होंगी और कहाँ कहाँ होंगी?
सध्याच्या तारखेला तर आम्ही पक्षाकडे वरिष्ठ नेतृत्वाच्या स्तरावर राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, काही अशा महत्त्वाच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या पंकजाताई मुंडे अशा ज्येष्ठ नेत्यांची तारखा आम्हाला मिळतात का अशा पद्धतीचा आम्ही प्रयत्न करतो. परंतु आणखी काही निश्चित सभेचे वगैरे या ठिकाणी आम्हाला तारखा आणखी काही उपलब्ध झालेल्या नाहीत. सभेची तारीख जेव्हा ठरेल तर निश्चितच आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी कळवू.
निवडणुकीचे विजन म्हणजे काय मुद्दे घेऊन लढवणार तुम्ही?
तुमच्या माध्यमातून सांगताना मला एवढा अभिमान आहे या ठिकाणी. मी कालही बोलत होतो, आजही बोलतो. 1993पासून ते 95पर्यंतचा जो काही 17-18 महिन्याचा कालावधी मला या ठिकाणी या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. त्या काळामध्ये एक या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा मी आमदार नव्हतोच आणि माझी काय नगरपालिका त्या ठिकाणी नव्हती. फक्त एक मात्र माझा नगरसेवक त्या ठिकाणी होता, प्रकाश नगराळे नावाचा. परंतु ज्या नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये, नगरपालिकेच्या या शहरामध्ये मी जिथे राहतो, माझं गाव आज माझी नगरपालिका आज माझा परिसर आहे आणि सुरुवातीपासून माझ्या गावाचा, माझ्या परिसराचा विकास झाला पाहिजे हा विकासाचं विजन असलेला एक मी कार्यकर्ता असल्याकारणाने तुम्हाला ज्ञात असेल तेव्हा या किनवटसाठी शहरासाठी पहिल्यांदा आपण 7.5 कोटी रुपयाची आपण नागझरी डॅमपासून पाणी पुरवठ्याची योजना आपण ती कार्यान्वित केली. आजपर्यंत ती लोकं पाणी पितात.
याही पलीकडे त्याच काळामध्ये शहरामध्ये असणाऱ्या अंतर्गत रस्त्यातील लाईटची व्यवस्था असेल, इवन अग्निशामक दल असेल, या सगळ्या सुविधा आपण केल्या. त्याच काळामध्ये साधारणतः दोन आपल्या नगरपालिकेच्या मालकीच्या दोन बँकेच्या बिल्डिंगसुद्धा आपण निर्माण केल्या. एक नगरपालिकेची सुसज्ज असलेली इमारत त्या ठिकाणी आपण बांधकाम त्या ठिकाणी पूर्ण केले. बाजूचं छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालयाची निर्मितीसुद्धा आपण त्याच काळामध्ये केलेली आहे. असे अनेक विकास कामं त्या कमी काळामध्ये आपण करत असताना इथल्या आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य माणसाला व्यापारपेठामध्ये एक रोजगाराच्या निमित्ताने कमर्शियल नगरपालिकेच्या मालकीचे गाळेसुद्धा त्या ठिकाणी आपण बांधले पाहिजे अशी भूमिका घेऊन जवळपास 150 ते 175च्या आसपास आपण कमर्शियल गाळेसुद्धा त्या ठिकाणी बांधले. त्या दरम्यानच्या काळामध्ये जे सत्ता परिवर्तन झाल्यानंतर 95पासून ते कालच्या 2019पर्यंत मला तुमच्याच माध्यमातून किनवट शहरातल्या आणि आपल्या ज्यांनी प्रश्न उपस्थित केला त्यांनाही मला प्रश्न विचारायचा आहे, तर सिंगल कुठला एखादा मलगी किंवा एखादा विकासात्मक काम जर केलं असेल तर त्यांनी मला जरूर प्रश्न विचारावा. परंतु 28-29 वर्षाच्या नंतर परत एकदा आपल्यामार्फत सांगताना मला अभिमान वाटतो की किनवट शहरासह या मतदारसंघातल्या लोकांनी परत एकदा आम्हाला नेतृत्व करण्याची संधी दिली. तीच विकासाचा मुद्दा आम्ही 19पासून ते 24पर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्णत्वाला नेण्याची कामं त्या ठिकाणी केलेली आहे. ज्या नागझरी डॅमचा मी उल्लेख केला तिथून परत आपल्याला डबल पाणी आणता येत नाही, परंतु त्याच दरम्यानमध्ये आपण परत एकदा पाण्याची सुसुविधा आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता तेव्हाची 7.5 कोटीची आपली पाणी पुरवठा योजना होती, आता 19 कोटीची आपली योजना आहे. ती शेवटच्या टप्प्यामध्ये काही त्रुटी असतील मान्य करतो, परंतु ते पूर्तता करण्यात असताना त्याला परत एकदा कनेक्शन घेऊन पाणी पुरवठा करण्यासाठी त्या डॅमवरून आपण पाणी आणू शकत नाही. म्हणून जे आज आपल्या पैनगंगाच्या तीरावर आज उच्च पातळी बंधारा या ठिकाणी बांधल्या जाते, जवळपास 225 कोटी रुपयाचा बंधारा आपण बांधतो, जे की पिढ्यानपिढ्या अनेक वर्ष किनवट शहरातल्या पाणी पुरवठ्याचा, पाण्याचा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. ही मूलभूत असणारी त्या ठिकाणची समस्या आहे. त्या व्यतिरिक्त या किनवट शहरामध्ये ज्या पद्धतीने 93 सालामध्ये आपण केलं तीच कामाची प्रक्रिया आपण या ठिकाणी पूर्ण केली. गावामधलं काही अपवादात्मक जर शहरामधले छोटे मोठे रस्ते जर सोडले तर जवळपास सगळेच्या सगळेच रस्ते, कुठल्या असं कुठलाही प्रभाग नसेल की ज्या ठिकाणी आम्ही काम केलो नाही अशा पद्धतीत असेल. याच्यामध्ये स्मशानभूमी, मग हिंदू स्मशानभूमी असेल, बौद्ध स्मशानभूमी असेल, मातंग स्मशानभूमी असेल, इस्लाम समाजाचा आमचा स्मशानभूमी असेल, कब्रस्तान असेल किंवा ही सगळे असतील, याच्यासाठी सुद्धा लागणाऱ्या ज्या काही सुविधा असतील त्या पूर्तता करण्याचं काम आपण या ठिकाणी पूर्ण केलेले आहे. आणि शहरामध्ये विकासाचा एवढा मोठा असलेला अनुशेष आपण भरून काढण्याचं काम केलेलं आहे, लोकांना सगळ्यांना माहीत आहे. आणि विरोधकांकडे आता कुठल्या प्रकारचं मुद्दा त्यांच्यासमोर नाही, काहीतरी त्याला आरोप आणि प्रत्यारोप करून हे करतील. जसं की आता उदाहरण घ्यायचं तर ही गुंडराजे, हुतात्मा गुंडराजे, शंकरशाह, रघुनाथ शाह हे जे विचारमंच होतं भग्नावस्थेमध्ये पडून होतं.
ते लोकांना दिसत नव्हतं. आपण ते व्यवस्थित केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामधल्या काही त्रुटी राहिल्या असतील, एवढंच नाही, विचाराची देण असलेले क्रांती सम्राट, साहित्य सम्राट, एक फार मोठे नेते ज्यांच्या विचारावर खऱ्या अर्थानं उपेक्षित शोषितांचा आमचं जे असणारी आत्मा आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आज तो परिसर आपण सुशोभीकरणाच्या नावाखाली लखलखीत अशा पद्धतीचं करून ठेवलं आहे. असे जेवढे जे महापुरुष आहेत, कारण याचं कारणच असं की ज्या महापुरुषांच्या विचारधारेवर छत्रपती शिवाजी महाराजांपासून बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज असेल, अण्णाभाऊ साठे असेल, भगवान बिरसा मुंडा असेल, ही सगळी बहुजन समाजांची असणारी महापुरुष असेल, या महापुरुषांच्या विचारधारेवर काम करणारे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्या असल्या कारणाने त्यांच्या विचाराची जोपासना, त्यांच्या विचाराच्या प्रेरणेतून आमची माणसं पुढे गेली पाहिजे. अशाच पद्धतीचा विकासाचा प्रवाह या मतदारसंघामध्ये आला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे आणि त्याला अनुसरूनच या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्रूढ पुतळासुद्धा आपण या ठिकाणी आणलेला आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे तो पुतळा आम्ही बसू शकलो नाही, येत्या काळामध्ये निश्चित आम्ही बसू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी निधी आमच्याकडे उपलब्ध आहे, त्याची प्रक्रिया आम्हाला पूर्ण करून तो पुतळा या ठिकाणी आम्हाला आणून बसवायचा आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, त्याच्यासाठी निधी आहे. याही पलीकडे जाऊन इथले जेवढे हे धार्मिक जे काही स्थळ असतील ते सुद्धा आम्ही विकसित करण्याचं काम केलेलं आहे. सिद्धार्थनगरमधला असणारा बौद्ध विहार असेल, त्याला साधारणतः आपण 2 कोटी रुपये खर्च करून त्याचं पुनर्निर्माण करतो. बाजूच्या आता रमेश टाके, हा धनराज टाकेच्या बाजूचा आमचा मुस्लिम समाजाचा शादीखाना आहे, तिथे जवळपास 55 लाख रुपये खर्च करून नवीन व्यवस्थित पद्धतीचा शादीखाना त्या ठिकाणी बांधतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर तिकडे गुरुकुल जे आहे ते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी सुविधा म्हणून 1 कोटीचं मोठं सभागृह त्या ठिकाणी आपण बांधतो आहोत. अशी वेगवेगळ्या पद्धतीचे विकासाची कामं आपण या ठिकाणी लोकांनी ज्या ज्या गोष्टीची मागणी केली त्या त्या गोष्टीची पूर्तता करण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याच्यामुळं मला विश्वास आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सोबत असणारे जे काही आमचे मित्रपक्ष आहे, म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ही महायुतीचं असणारं जे आमचं जे गठबंधन आहे त्याच्यामार्फत दिल्या गेलेले मग नगरपद पक्षाचा उमेदवार असेल की नगरसेवक पदासाठी असणारे उमेदवार असेल, हिच्या सगळेच्या सगळे उमेदवार हे प्रचंड मताने या ठिकाणी इथले असणारे जागरूक जनता त्यांना निवडून देतील, याच्यावर माझा 100% विश्वास आहे. आणि आता लवकरच आता आमचं जाहीरनामा प्रकाशित आम्ही करणार आहोत. मागच्या काळामध्ये आम्ही जे काही वचननामा दिला होता त्याची पूर्तता आम्ही केलेली आहे, तेही लोकांना सांगणार आहोत. आणि भविष्यामध्ये आम्ही काय करणार आहोत त्याचा असणारा वचननामासुद्धा आम्ही तुमच्यामार्फतच लोकांना त्या ठिकाणी सांगणार आहोत, ज्याच्यामुळं माझं गाव, माझं शहर सुशोभित, स्वच्छ आणि चांगलं विकसित अशा पद्धतीचं दिसलं पाहिजे. अशाच पद्धतीचं महायुतीच्या असणाऱ्या आमच्या उमेदवाराच्या माध्यमातून या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून माझा प्रयत्न राहणार आहे, एवढं मात्र निश्चित तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सर, एक सवाल है, जो कि हबीब कॉलोनी का रोड है, वो कई लोग बोल रहे हैं कि आमदार साहब इसके तरफ ध्यान नहीं दे रहे हैं, उसके बारे में क्या कहना चाहते हैं?
एक साधा लक्षात घेतलं पाहिजे, गेली अनेक वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होते त्यांना हमाल कॉलनी कुठं आहे हेच माहीत नव्हतं. जेव्हा आम्ही या भागाचं नेतृत्व करण्याचं सूत्र आमच्या हातामध्ये आले, त्यावेळेस आम्ही त्या गरीब लोकांच्या मूलभूत सुविधा त्यांना मिळाले का नाही ह्याच्या संदर्भामध्ये लोक जरी आम्हाला जरी नाही मागले तर आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांची सल्लामसलत करून त्या ठिकाणी पूर्ण जरी करू शकलो नाही, पण आज काही ना काही प्रमाणामध्ये त्यांच्या असणाऱ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. हे तुम्हाला दिसतंय, आता काम त्या ठिकाणी चालू आहे. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांना आरोप करण्याचा कुठला नैतिक अधिकारच नाही. तर त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया देण्यासारखं, मला काय त्यांच्यासाठी प्रतिक्रिया देण्याचं काय आवश्यकता वाटत नाही.
हबीब कॉलोनी का भी रोड का बहुत बड़ा मसला है साहब, आज भी वहाँ पर लोग गिरे, खड्डे बहुत ज़्यादा हो गए हैं. हबीब कॉलोनी वाले की बहुत दिनों से आपसे अपेक्षा है, मांग है कि वो रोड जल्द से जल्द बनाए. एक ही रोड रुके वाला है कई सालों से, उसके बारे में क्या कहना चाहते हैं?
हबीब कॉलनी असेल किंवा इकडं आमचं इस्लामपुरा असेल किंवा हे जे बाकीचे जे काय दुर्लक्षित आमचे प्रभाग आहे, त्याच्यानंतर वार्ड नंबर 1मधला तिकडचं जे असणार दुसरा आमचा नवीन प्रभाग जो आहे, त्याच्यानंतर इकडं बसस्टँडच्या बाजूला जे नवीन जे वसाहत झालेले पेट्रोल पंपाच्या बाजूला ज्याला अय्यप्पा नगर म्हणतो नवीन, हे DP प्लॅनमध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी जेव्हा येण्यासाठी जेव्हा आम्ही प्रयत्न करतो, ह्या सगळ्या आराखड्यामध्ये पूर्ण आल्यानंतर म्हणून उद्याच्या वचननामेमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा अंतर्भूत करून येत्या काळामध्ये माझ्या शहरामधल्या जेवढे वार्ड असतील, जेवढे प्रभाग असतील, त्या भागामधून असणारे आमचे नागरिक असतील, त्यांच्या ज्या मूलभूत सुविधा असतील, त्या भागामध्ये जाणारा रस्ता असेल, त्या भागामधल्या असणाऱ्या दिवाबत्तीची व्यवस्था असेल, त्या भागामधले पाण्याची व्यवस्था असेल, त्या भागामध्ये ड्रेनेजची व्यवस्था असेल, त्या भागामध्ये आरोग्याची सेवा असेल, त्या भागामध्ये आता भविष्यामध्ये आम्हाला इथे एक आपल्या भागामध्ये अंगणवाड्या आतापर्यंत नाहीत, भविष्यात आपल्याला पूर्ण सगळ्या 10 प्रभागामध्ये आपल्याला अंगणवाड्या आपल्याला आणणे गरजेचं आहे. 25 ते 26 हजार आपली लोकसंख्या आहे या शहरामधली, तिथं आपल्याला अंगणवाडी असणं सुद्धा आवश्यक आहे. मागच्या काळामध्ये एक आपलं आरोग्य उपकेंद्र या शहरामध्ये आहे, थोडंसं नादुरुस्त आहे, आता नवीन बिल्डिंगसाठी आपल्याला निधी उपलब्ध झाले, ते बांधकाम करतो, ते आपण कर. आणि बाळासाहेब ठाकरे त्यांच्या नावाने आपण आरोग्य सुविधेसाठी 3 युनिट या ठिकाणी सुरू केले. त्याच्यामध्ये समतानगर आहे, त्याच्यानंतर आपला मोमिनपुरा इकडचा भाग आहे, शिवाजीनगर आहे, हे सुरू केले तात्पुरत्या स्वरूपामध्ये सर्व. अशा पद्धतीच्या सगळ्या सुविधा माझ्या लोकांना कशी मिळवून देता येईल याचा पुढच्या वचननाम्यामध्ये मी स्पष्टपणाने सांगणार आहे आणि हे निश्चितच पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळं जनता 100% आमच्यासोबत राहणार आहे, याच्यामध्ये दुमत असण्याचं काय कारण नाही.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.